Welcome back to Ashu's kitchen. मी आज आपल्याला अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने कुकरमध्येच पावभाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. मी इथे 2-3 बटाट्याची साल काढून त्याला अशा पद्धतीने कट करून घेतले आहे. 2-3 टमाटे कट करून घेतले आहे, अर्ध बीट, 2-3 शिमला मिरची, 2-3 कांदे आणि एक अर्धी वाटी मटरचे दाणे. सर्वप्रथम कुकरमध्ये आपल्याला हवं तेवढं तेल आपण टाकून घेणार आहोत. त्यात तेल थोडं गरम झाल्यावर त्यात कांदा ॲड केला. आता कांद्याला थोडं 2 मिनिट फ्राय होऊ द्यायचं आहे. आता त्यात आपण शिमला मिरची ॲड केली आहे. आता त्यात आपण लाल तिखट, पावभाजी मसाला, गरम मसाला, हळद पावडर ॲड केला आहे. मसाल्याला 2 मिनिट आपल्याला फ्राय होऊ द्यायचं आहे. आता त्यात आपण बटाटे आणि टमाटे ॲड केले. यानंतर आपण बीटचे तुकडे ॲड करणार आहोत. बीटमुळे रंग छान येतो. आता त्यामध्ये आपण मटर ॲड केलं आहे आणि त्याला चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेतलं आहे. चवीनुसार आपण त्यात मीठ ॲड केलं आहे. आता त्यात साधारणपणे 1 ग्लास आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि झाकण बंद करून घ्यायचं आहे. साधारणपणे 15 ते 20 मिनिट आपल्याला हे शिजू द्यायचे आहे. आता आपण झाकण काढून बघणार आहोत. तुम्ही बघू शकता चांगल्या पद्धतीने आपले भाज्या शिजलेल्या आहे. आता आपल्याला चमच्याच्या सहाय्याने त्याला 2 मिनिट मॅश करायचं आहे, जेणेकरून जे जाड भाज्या लागल्या त्या बारीक होऊन जाईल. आपली पावभाजी आता ऑलमोस्ट तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपली पावभाजी दिसत आहे. आता त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने आपली पावभाजी तयार आहे. त्याला पावसोबत आणि कांदा लिंबूसोबत सर्व करा. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने पावभाजी. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.